मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गूगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो खरंच मी आता घरी आहे आणि घरी आमचा हा देवारा आहे आणि देवाऱ्यात एक विशेष घटना आमच्या झालेली आहे, ती तुम्हाला दाखवतो. मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे की माझी ही सगळी प्रेरणा, जी हे व्हिडिओ करायची प्रेरणा आहे ती गगनगिरी महाराजांच्यापासून सुरू झाली. म्हणजे मी दोन हजार आठमध्ये गगनबावड्याला संगीत शिक्षक म्हणून कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयात गेलो, रुजू झालो आणि तिथं रुजू झाल्यानंतर मला गगनगिरी आश्रमात जायला मिळाले आणि तिथून माझा गगनगिरी आश्रमात सेवेचा प्रारंभ झाला आणि तिथं एक आठ वर्ष मी होतो मित्रांनो. आणि तिथं सेवा जी मी केली त्याचंच फळ म्हणजे आजचं हे व्हिडिओ जे आपण बघतोय ते त्याचंच एक फळ आहे. आणि मित्रांनो त्यांच्यावर माझी खूप श्रद्धा आहे. तर आपण ती श्रद्धा फार म्हणजे फार मोठी आहे श्रद्धा मित्रांनो. खरं तर मित्रांनो एक विशेष गोष्ट सांगण्यासाठी मी आता हे हा व्हिडिओ करत आहे. मित्रांनो आमचा हा देवारा बघताय आणि देवाऱ्यामध्ये इथं मामांचा वर फोटो आहे आणि इथं खाली गगनगिरी महाराजांचा फोटो पण आत पोचलेला आहे. गगनगिरी महाराजांचा फोटो आहे, त्यामध्ये एक विशेष घटना घडली आहे आमची, तर ती तुम्हाला दाखवतो. मित्रांनो आमच्या देव्हाऱ्यात हा फोटो आहे मामांचा. इथं माता सरस्वती आहेत आणि इकडं खाली गगनगिरी महाराजांचा फोटो आहे आणि गगनगिरी महाराजांचा फोटो आहे, तुम्हाला दिसत असेल मित्रांनो. इथं गजानन महाराज आहेत मित्रांनो आणि इकडं गगनगिरी महाराज आहेत. गगनगिरी महाराजांचा फोटो इथं तुम्हाला दिसत असेल, वर इथं गगनगिरी महाराज दिसत आहेत तुम्हाला. आणि आम्ही हा फोटो सा सारखा धुतोय, दररोज ह्या फोटोला धुवून गंध बुक्का अष्टगंध असं लावतोय आणि धु धुवून धुवून हे बघा इथं कसं पाण्यानं हे झालेलं आहे मित्रांनो. धुवून धुवून बघा इथं पाण्यानं इथं या ठिकाणी पाण्यानं पूर्ण तो फोटो खराब झालेला आहे आणि खराब झालेल्या फोटोमध्ये सुद्धा महाराजांचं रूप दिसतंय. तर साक्षात मित्रांनो महाराज इथं अवतरलेत असं आम्हाला वाटतंय. आणि आम्ही विचारलं ग गडावर गडावर सुद्धा ह्या गोष्टीचं खूप कौतुक करण्यात आलं आणि खरंच महाराजांचा असा आशीर्वाद आम्हाला मिळालेला आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगलं. मित्रांनो हा अंक काढलेला आहे आपण, तर ह्या अंकामध्ये काय काय आहे ते तुम्हाला दाखवतो. वर मामांचा फोटो आहे मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामा असं लिहिलेलं आहे. प्रकाशक आणि संपादक Sanntosh Raautt, तिथं फोटो पण आहे. इथं कार्यकारी संपादक म्हणून प्रभावती Sanntosh Raautt. मुद्रित शोधन जे केलेलं आहे नानासाहेब जामदार निपाणी यांनी केलेलं आहे. प्रकाशन संस्था आमची रजिस्टर्ड संस्था आहे ब्रह्मांडनायक बाळूमामा प्रकाशन.
आणि इथं पहिली बातमी आम्ही दिलेली आहे रामलल्लांची, रामलल्लांच्या मूर्ती प्रतिष्ठापनेची. आणि त्या बातमीवर इथं नरेंद्र पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा फोटो आहे पूजा करतानाचा. आणि इकडं आम्ही त्या बातमीतले विशेष घटक जे आहेत ते इथं लिहिलेले आहेत. म्हणजे इथं दिलं आहे बघा, प्रधानमंत्री सूर्योदय योजनेची घोषणा, त्यानंतर ही रामराज्याची घोषणा योगी आदित्यनाथने बोललेलं, त्यानंतर इथं रामलल्लांच्यावर पाच किलो सोन्याचे दागिने, हे सगळं असं दिलेलं आहे. इथं ॲडव्हर्टाईज दिलेले आहेत मित्रांनो. हे ॲडव्हर्टाईज आहेत आमचे मित्र औरंगाबादचे, ज्यांनी ह्या हे वर्तमानपत्र काढण्यासाठी खूप मदत केली त्यांचं आहे. हे एक आमचे मित्र आहेत मुंबईचे, त्यांचं फर्निचरचं हे आहे, मॉड्युलर फर्निचर म्हणून, किचन मॉड्युलर फर्निचर आणि किचन म्हणून. तर तुम्हाला वीस टक्के डिस्काउंटसुद्धा इथं आहे, तुम्ही यांच्याशी क कॉन्टॅक्ट करू शकता, इथं नंबरसुद्धा आहे. आणि इकडं कामते साहेबांचं Narendra amateur armature Narendra enterprises Pune, mixer armature इथे बनवतात. असे तीन ॲडव्हर्टाईज आहेत. आणि इकडं इकडं मी संपादकीय, दुसऱ्या पानावर मी संपादकीयमध्ये माझा एक स्वतःचा आलेला अनुभव लिहिलेला आहे. तर एक आहे इकडं वाघोलीतल्या ब्रह्मांडनायक बाळूमामा आव विठ्ठल विठ्ठल रुक्माई माता मंदिराचं बातमी आहे. इथं पिंपळे पिंपळे पोमननगर येथे ब्रह्मांडनायक बाळूमामा मंदिर मूर्ती प्रतिष्ठापना कार्यक्रम, कलशारोहण कार्यक्रम होणार आहे दहा फेब्रुवारी रोजी, त्याची बातमी आहे. इथं आम्ही म्हैसूरला गेलो होतो मित्रांनो, आणि राममूर्ती बनवणारे अरुण योगीराज यांचे भाऊ, त्यांची मुलाखत घेतली होती. ती मुलाखत पूर्ण इथं मी दिलेली आहे. इथं एक आमच्या कुटुंबातील सदस्य आहेत मित्रांनो, बिचुकले साहेब, त्यांचा एक नातलग आहे, तर तो चित्रकार आहे, तनेश सुभाष सूळ असं त्याचं नाव आहे. दहावी इयत्तेत शिकतो. त्यानं काढलेले चित्र इथं आम्ही लिहिलेलं आहे. तुम्ही सुद्धा तुमचे चित्र काय असेल तर ह्या सदरात द्यायला हरकत नाही. आणि पाठीमागच्या पानावर मित्रांनो दत्त जयंती सोहळ्याची बातमी आहे गगनगडावरच्या. आणि त्याबरोबरच तुषार डाबाळे यांच्या वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली आपण आपल्या यूट्यूब परिवारातर्फे दिलेली आहे. इथं चिंतन म्हणून एक देवावरील श्रद्धा याचं एक चिंतन दिलेलं आहे. आणि इकडं मला बाळूमामा सा म्हणजे साधक Sanntosh Raautt म्हणजे मला मला संगीतरत्न पुरस्कार मिळाल्याची बातमी आहे. असं असा हा पेपर आहे. आणि थोड्याच दिवसात लगेच दुसरा अंक येईल. हा अंक पहिला आहे. इथं अंक एक वर्ष पहिले आणि अंक एक दिसते तुम्हाला. दुसरा अंक लवकरच येणार आहे. मला वाटतं ह्या अमावस्याला तो अंक येईल. तर तुम्ही सर्वांनी हा अंक घ्यावा, याचं वार्षिक वर्गणी जर व्हावं लवकर लवकर, म्हणजे दर पंधरा दिवसाला तुम्हाला तो अंक मिळून जाईल. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगलं. अंक घरपोच आपल्याला मिळेल आपल्याला मित्रांनो. आपल्याला हा अंक घरपोच पाहिजे असेल तर कृपया खालील नंबरवर संपर्क करा. हा नंबर आहे शहात्तर एकोणीस बारा सत्तावन्न एकोणीस. आणखीन एक नंबर मी इथं देत आहे, त्या नंबरलाही कॉल करा. जय बाळूमामा.
मित्रांनो नमस्कार.
बाबा बाबा
आदमापूरमध्ये काल अभिषेक होता, अभिषेकाला आलो होतो आणि माझ्या मागं जी मंडळी भेटलेली आहेत ती आम्ही सगळेजण अभिषेकाला होतो काल आणि अभिषेक केला. सकाळचे सात वाजले आहेत. मित्रांनो स्वप्नील जे आले आहेत पुण्याचे, तुम्हाला माहीतच असेल आम्ही कर्नाटकमध्ये एकदा गेलो होतो आणि तिथं पाटील म्हणून एक होते, पाटील म्हणून ग्रस्त होते, त्यांना आम्ही पहाराला गेलो होतो त्यावेळेला. फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे, त्यावेळी स्वप्नीलजींची ओळख झाली होती. दुंडाप्पा आमच्यावर आहेत, रोहित जे आहेत आणि बाकी सगळ्यांची आपण ओळख करून घेऊया. हां स्वप्नीलजी बोला तुम्ही, आजचा योग कसा काय काय आला बोला.
आजचा योग खूप सुंदर होता. एक तर बावीस तारीख आणि अयोध्येचं अं, राम मंदिरची प्राणप्रतिष्ठा.
राम मंदिर.
सरांमुळे हा योग घडून आला आणि रोहित आणि त्यांच्या भावामुळं. तर thank you sir, तुमच्यामुळं रा- राहुल आणि रोहितमुळं हा योग आला.
राहुलजी राहुलजी बोला तुम्ही.
आजचा क्षण हा एकदम अ, भाग्याचाच. सचिन सरांमुळं, संतोष सरांमुळं आम्हाला भेटला. त्यात आम्हाला दुंडाप्पा मामा पण भेटले आणि खरंच खूप thank you Santosh sir.
आणि खरंच इतकं म्हणजे मगापासून आम्ही बोलतोय एकमेकांच्या बरोबर, बोलणं काय संपत नाही आणि संपू नये असं वाटतंय.
संपत नाही.
हे बोला रोहितजी.
चांगभलं चांगभलं बाळूमामाच्या नावाने चांगभलं.
चांगलं.
आणि आजचा दिवस म्हणजे सं संतोष सरांमुळेच आम्हाला
पहिल्यांदा पहिल्यांदा आज समाधीला गेल्यानंतर कसं वाटलं सांगा?
खूप छान वाटलं आणि मी पहिल्यांदा आतमध्ये दर्शन घेतलं आणि गाभाऱ्यात आतमध्ये तर खूप छान वाटलं आणि हे अनुभव फक्त आम्हाला संतोष सरांमुळेच भेटला आतमध्ये.
आणि मित्रांनो आम्ही तिघं स्वप्नीलजी, रोहितजी आणि मी, आम्ही कायम बोलत असतोय, कायम एकमेक, पण आज इत-, इतक्या लवकर आमची भेट होईल असं वाटलं नव्हतं आम्हाला. रोहितजींचे भाऊ सुद्धा आहेत आपल्याबरोबर आणि स्वप्नीलजींचे मित्र आहेत.
नमस्कार, अ, मी विजय गायकवाड.
बोला.
अ, स्वप्नील आणि संतोष यांच्यामुळे आज चांगला योग घडून आला आणि बाळूमामांचा आज अभिषेक अ, करण्याचा योग आला. म्हणजे आज अ, जे रामाचं जे बावीस तारखेचा आज अ, मोठा सोहळा आहे त्याच्याबरोबर अभिषेक पण करण्याचा योग आला बाळूमामाचा, त्याबद्दल धन्यवाद.
आ-, आजच्या आजच्या या चांगल्या दिवशी खरंच वाटलं नव्हतं संदीप.
अ, मला पण खरोखर फार आनंद झाला. पण माऊली, तुम्हाला मी खरं सांगेन की हे जे तुम्ही कार्य करता हे असंच करत राहा. आज अ, श्रीरामांच्या एक पवित्र दिवशी आज आम्हाला इथं मंदिरात अ, अभिषेक घालायची संधी मिळाली, हे खरोखर तुमच्यामुळे शक्य झालं.
<laughs> अभिषेक तुमच्यामुळे
दुंडाप्पा मामा आमच्यासोबत आहेत आज. हा दिवस आमच्यासाठी अगदी अस्मि अस्मि काय
अविस्मरणीय
अविस्मरणीय.
अविस्मरणीय राहील. पण माऊली, खरोखर तुमच्यासाठी खरोखर फार फार म्हणजे फार सदिच्छा भेट. तुम्ही जे कार्य करता ते असंच करत राहा.
मिळाले होते. दुर्गाप्पा सुद्धा आमच्यावर आहेत. दुर्गाप्पा, तुम्हाला या सगळ्यांनी भेटून कसं वाटलं सांगा?
हे मला बरं वाटलं की आगी त्यांच्या सगळ्या मूर्त्या बघून मला समाधान वाटलं, एक जेवण जेवल्यासारखं वाटलं.
एवढंच जेवण जेवल्यासारखं वाटलं. काय क्या बात आहे, क्या बात आहे.
चला बोला बाळू मामाच्या नावानं चांग भलं.
<laughs> चांगलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.